शाळेमधील वह्या, पुस्तके, स्कूल बॅग, शूज व युनिफॉर्मची शाळेतून खरेदी करण्याच्या सक्तीवर कारवाई करून शाळेची मान्यता रद्द करण्यात यावी, या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दिनांक 27 मे 2024 रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांना निवेदन देण्यात आले. पालकांनी विद्यार्थ्यांची वह्या, पुस्तके, युनिफॉर्म शाळेतून घ्यावे किंवा आम्ही साहित्य दुकानातून घ्यावेत अशी सक्तीचं इंग्रजी माध्यमांच्या शाळांनी केली आहे. ठराविक प्रकाशकांचे शैक्षणिक साहित्य लोगो असलेला युनिफॉर्म, स्कूल बॅग, शूजचा स्वतंत्र पॅटर्न या शाळांनी तयार केला आहे. हे साहित्य शाळेव्यतिरिक्त ठराविक दुकानामध्येच मिळते. त्यांच्या किमतीही अव्वाच्या सव्वा असतात. या माध्यमातून विक्रेते आणि या शाळा प्रचंड नफेखोरी करत आहेत. काही शाळा ठराविक दुकानातूनच पुस्तके, युनिफॉर्म खरेदीची सक्ती करत असल्याचे जिल्हाधिकारी आस्तिक कुमार पांडे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी 16 जून 2023 रोजी परिपत्रक काढून अशा शाळाविरोधात कारवाई करण्याचे आदेश शिक्षण विभागाला दिले होते. शाळा व्यवस्थापनाने अशा पद्धतीने नफेखोरी करू नये असे आस्तिकुमार पांडे यांनी आपल्या परिपत्रकात म्हटले होते. मात्र शिक्षण विभागाने व शाळांनी याकडे दुर्लक्ष केले आहे. सदरील निवेदनाद्वारे सूचित करण्यात येते की आपण तालुक्यातील जिल्हाधिकारी आस्तिकुमार पांडे यांच्या परिपत्रकावर अंमलबजावणी करून कुठल्याही मराठी, सेमी इंग्रजी, इंग्रजी माध्यमातील शाळांनी अशा प्रकारची कुठलीही सक्ती करू नये, अन्यथा त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. अशा पद्धतीचे निवेदन वंचित बहुजन आघाडीचे योगेश गुलाबराव बन, पंकज बनसोडे, मंगेश निकम, मिलिंद बोर्डे, सबिरल पारखी, प्रवीण जाधव, गोपाल सूर्यपत्री यांच्या स्वाक्षरीनिशी देण्यात आले.
आज वंचित बहुजन आघाडी औरंगाबादच्या वतीने शहर जिल्हा या माध्यमातून शाळेमध्ये ज्याप्रमाणे युनिफॉर्म, शूज, वह्या, पुस्तके यावर जे बंधन केलं जातं की बाबा ह्या शाळेतूनच घेतलं पाहिजे किंवा या दुकानातूनच घेतलं पाहिजे, त्याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीमार्फत आम्ही आज IAS officer विकास मीनासाहेब, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदन सादर केलं. या निवेदनातून विकास मीना साहेबांसोबत चर्चा केल्यानंतर त्यांनी आजच्या आज यावर परिपत्रक काढून अशा शाळेंना कुठलीही सक्ती करता येणार नाही. तत्कालीन जिल्हाधिकारी आस्तिक कुमार पांडेसाहेब यांनी 16 जून 2023 रोजी परिपत्रक काढलं होतं की हे जे खाजगी शाळा बंधन करतायत त्यांना अशा कुठल्याही प्रकारचे बंधन करता येणार नाहीत आणि त्या माध्यमातून आमची तक्रार त्यांनी रीतसर ऐकून घेतली.
ऐकून घेतल्यानंतर आजच्या आज त्यावर एक परिपत्रक काढून अशा शाळेंना बंधन करता येणार नाही, त्या माध्यमातून ते आज पत्र देणार आहेत. सोबतच जे RTE अंतर्गत विद्यार्थी शिकत आहेत, राईट टू एज्युकेशन अंतर्गत, त्यांना शाळेमध्ये भेदभाव केला जातो अशी माहिती आम्हाला मिळाली होती. त्यावरही आमची सकारात्मक चर्चा झाली. त्याच्याबद्दलसुद्धा एक ते परिपत्रक तयार करणार आहेत. आणि ज्या शाळेमध्ये एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज असतात त्या एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज बंधनकारक नाही आहेत त्यांना याच्यासाठी की विद्यार्थ्यांनी त्या घ्याव्याच. त्यामुळं RTE अंतर्गत जे विद्यार्थी असेल त्यांना निशुल्क सेवा ही शाळेने पुरवली पाहिजे असं आज सकारात्मक चर्चा झाली. आणि मी सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना शुभेच्छा देऊ इच्छितो की आज वंचित बहुजन आघाडीने हातात घेतलेला हा जो लढा आहे तो यशस्वीरित्याने पुढं गेलेला आहे. आणि ज्या कुणाला याबद्दल अडचणी असतील त्यांनी संबंधित शहराचा विषय असेल तर शहराध्यक्षांना, जिल्ह्याचा विषय असेल तर जिल्हाध्यक्षांना, तालुका शहर यांच्या अंतर्गत ज्या काही अडचणी असतील त्या आम्हाला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तुम्ही अध्यक्षांना कळवावी. आम्ही त्यावर 100% काम करू आणि आपल्याला या सुविधा उपलब्ध करून देऊ या ठिकाणी आश्वासित करतो. धन्यवाद. जय भीम. मी योगेश गुलाबराव बन, वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष औरंगाबाद पश्चिम. माझ्यासोबत शहर अध्यक्ष ॲडव्होकेट पंकज बनसोडे, महासचिव मिलिंदजी बोर्डे, संघराजजी धम्मकीर्ती, सचिव आमचे शेख नूर मोहम्मद, त्यानंतर संघटक सुभाषजी कांबळे, प्रसिद्धी प्रमुख भाऊराव गवई, सोशल मीडिया प्रमुख प्रवीणजी जाधव, आमचे जिल्हा सदस्य योगगुरू रविरत्न पारखे, कोषाध्यक्ष गोपाल सुरवसे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.